पुढची बातमी पाहूया. तुळजापूरमधल्या ड्रग्ज प्रकरणातील आरोपी पिंटू गंगणे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्याचं दिसतंय. तुळजापूर नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपानं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे. या उमेदवारीवरून भाजपवर चहूबाजूंना टीका केली जात आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मात्र पिंटू गंगणेच्या प्रचारासाठी तुळजापुरात रॅली काढली. यावेळी गंगणेला साथ देण्याचं आवाहन देखील त्यांनी नागरिकांना केलं.
माझी आपल्याला विनंती आहे, हे जे खोटं बोलणारे फिरतात त्यांना समोर घ्या आणि त्यांना एक एक प्रश्न विचारा. आई तुळजाभवानीचा मंदिर आणि परिसरासाठी त्यांचं सरकार असताना, ठाकरे सरकार असताना, काँग्रेस आणि हे शिवसेना राष्ट्रवादी हे एकत्रित सरकार असताना एक रुपया तरी आपल्या आईच्या मंदिरासाठी दिला का? एक रुपया तरी आपल्या परिसरासाठी दिला का?
आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही निवडून देणार का नाही? निक्क आम्ही इलेक्शन पुरतं काम करता का कायम काम करता? आणि दादानी जे सगळ्या आमच्या उमेदवार विश्वास ठेवलाय, माझ्यावर विश्वास ठेवलाय, तुम्ही त्या विश्वासाला आज सगळ्यांनी एकीचं बळ दाखवून आत्मविश्वासानं तुळजापूरच्या नागरिकांना सांगितलंय की आपले बावीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा मी उमेदवार निवडून येणार आहे.
राज्यामध्ये भाजपा शिवसेनेच्या कार्यकर्ते पदाधिकारी फोडाफोडीची चर्चा सुरू असताना हिंगोलीमध्ये शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी भाजपाला धक्का दिला. हिंगोली नगर परिषद वार्ड क्रमांक सोळा ब मधील भाजपाचे अधिकृत उमेदवार भास्कर बांगर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतलाय. शिवसेनेचे उमेदवार श्याम कदम यांना पाठिंबा दिलाय. एवढंच नव्हे तर त्यांनी संतोष बांगर यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेशही केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मामेभाऊ चिखलदरा नगर परिषद नगरसेवक पदाच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध विजयी झालेले आहेत. त्यानंतर काँग्रेसच्या यशोमती ठाकूर यांनी देवेंद्र फडणवीसांवर घणाघाती टीका केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात क्रूर मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातील असं धक्कादायक वक्तव्य काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी केलं.
मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस इथे.